Hi Manasi, आज तुम्ही भरतनाट्यमच्या क्लासमध्ये फोक डान्स कसा करताय?
हाय. अगं, दरवर्षी आम्ही स्नेहलताईसाठी गुरुवंदना हा कार्यक्रम करतो आणि त्यासाठी यावर्षी ना आम्ही इंडियन सिंगर्सला ट्रिब्यूट देणार आहोत. त्यासाठी आम्ही बॉलिवूड, सेमी क्लासिकल, फोक अशी गाणी करणार आहोत.
वाव, किती छान. तुमचं दरवर्षीचं रुटीन असंच असतं का?
हो, म्हणजे आम्ही जानेवारीमध्ये ॲन्युअल फंक्शनची तयारी सुरू करतो आणि मग एप्रिलमध्ये ॲन्युअल फंक्शन झालं की मे महिन्यात सुट्टी असते आणि मग नंतर पुन्हा जूनमध्ये आम्ही गुरुपौर्णिमेच्या तयारीला लागतो.
बापरे, एवढं सिस्टमॅटिक!
हो, स्नेहलताईने आपल्या अनुभवातून ही सिस्टीम तयार केली आणि आता आम्ही सगळ्या तिच्या सिनियर स्टुडंट्स ज्यांनी आपापले क्लास ओपन केलेत, आम्ही पण तीच सिस्टीम फॉलो करतो. घेऊन त्या टा
आणि तुमच्या एक्झाम्स कधी असतात?
अगं, आता गुरुपौर्णिमा झाली ना की आम्ही लगेचच इंटरनल एक्झामच्या तयारीला लागतो आणि ज्या मुली या एक्झाममध्ये पास झाल्या त्यांना आम्ही गांधर्वच्या एक्झामला बसवतो.
तुम्ही एवढं सगळं एवढ्या सिस्टमॅटिक पद्धतीने करता, यामागचं कारण आम्हाला सांगशील का?
अगं, ताईने आम्हाला सुरुवातीपासून हेच सांगितलं की मुलींना याच वयामध्ये शिस्तीची सवय लागली पाहिजे, म्हणून आम्ही वर्षभराचं हे रुटीन फॉलो करतो.
Great, keep it up.
Thank you.